हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मला ना खूप जणांच्या कमेंट्स आल्या की आम्हाला 30 मिनिटाचा 40 मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही अपलोड करा, जेणेकरून आम्ही पण त्या एक्सरसाइज आहेत ना त्या दिवसभरात कंटिन्यू सगळ्या एक्सरसाइज करू शकतो. म्हणजे आम्हाला वॉर्मअपपासून ज्या शेवटपर्यंत ज्या ज्या काही एक्सरसाइज असतात त्या आपण केवढ्या करायच्या आहेत, किती आहेत आणि कशा प्रकारे आहेत, तर खूप जणांच्या कमेंट्स होत्या. त्यामुळे फ्रेंड्स आज इथे मी 30 किंवा 40 मिनिटाचा हा व्हिडिओ असेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज ना व्यवस्थित समजतील. तुम्हाला कुठे श्वास घ्यायचा आहे, कुठे सोडायचा आहे, कारण आपल्या ब्रिदिंगवरती आपल्याला खरंच खूप लक्ष द्यायचं आहे. कारण जर ज्या वेळेला तुम्ही एक्सरसाइज करताय ना त्यावेळेला जे काही लक्ष आहे ना ते तुम्हाला तुमच्या श्वासावरती सुद्धा ठेवायचं आहे. यामुळेच खरं तर तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. तुम्ही कशा प्रकारे श्वास घेताय, कुठे तुम्हाला श्वास सोडायचा आहे, ह्या गोष्टी सुद्धा एक्सरसाइजमध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे त्यासाठी ना तुम्हाला व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघायचा आहे, अजिबात स्किप करू नका. आणि ह्या सगळ्या एक्सरसाइजचे ना तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत, 20-20 वेळा काउंट करून. आता मी तुम्हाला इथे फक्त 10-10 असं काउंटिंग करून दाखवते, कारण व्हिडिओ नाहीतर खूप मोठा होईल आणि मग तुम्ही व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित पाहणार नाही. त्यामुळे तुम्हाला इथे मी 10-10चं काउंटिंग दाखवते, जेणेकरून तुम्हाला ना व्यवस्थित सगळ्या एक्सरसाइज समजतील आणि तुम्ही त्या एक्सरसाइज घरच्या घरी आरामशीर करू शकता. आता ज्यांचं वय खूप जास्त वय आहे त्यांनी ह्या एक्सरसाइज करू नका, कारण कमरेवरती पाठीवरती जास्त प्रेशर येऊ शकतो. वय आपलं जास्त असल्यामुळे आपल्या कंबरदुखीचा पाठदुखीचा त्रास आपल्याला असतो किंवा गुडघेदुखीचा त्रास असतो. त्यामुळे त्यांच्यासाठी मी वेगळा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तो सुद्धा मी लवकरच अपलोड करेन. पण आता हा व्हिडिओ फक्त त्यांचं वय 40च्या आतमध्ये आहे त्यांनी ह्या एक्सरसाइज आरामशीर तुम्ही करू शकता, किंवा 41 42 असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाहीये. तर मग आता चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत, वेळ वाया घालूया नको. तर आपण इथे ना वॉर्मअप पासून सुरुवात करणार आहोत. मी तुम्हाला 5-5 काउंट वॉर्मअप दाखवते, जे तुम्ही सुरुवातीला करू शकता. आणि त्यानंतर आपण इथे उभे राहून 4 एक्सरसाइज पाहणार आहोत, त्याचे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. आणि खाली बसून आपण 4 एक्सरसाइज पाहणार आहोत, त्याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत, 20 वेळा काउंट करून. नवीनच आहात तर काउंटिंग कमी ठेवलात तरीही चालेल. पण ह्या सगळ्या एक्सरसाइज जर तुम्ही 8 दिवस पूर्ण 3-3 सेट मारून करून बघितलात ना, तर तुम्हाला तुमचं वेट आणि तुमचं पूर्ण शरीराचा फॅट कमी होताना दिसणार आहे. फक्त महिनाभर करा, तुम्ही तुमचं वजन आहे ना 5-6 किलो आरामशीर कमी करणार आहात. आणि आपण खाली पाठीवर आपण ज्या काही एक्सरसाइज करतो सगळ्या, त्याच्यामुळे ना पाठीवरती कमरेवरती प्रेशर येतोच. त्याच्यामुळे त्यासाठी सुद्धा की ज्यामुळे तुम्हाला तुमची कंबरदुखी होणार नाही, पाठदुखी होणार नाही, त्यासाठी आपण पाठीवर झोपून एक एक्सरसाइज आणि पोटावरती झोपून एक एक्सरसाइज, त्यामुळे तुम्हाला तुमच्या पाठीपासून आणि कमरेपासून सुद्धा आराम मिळणार आहे, रिलॅक्स वाटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहितीये, तुम्हाला कोणता त्रास आहे, तुम्हाला कुठल्या गोष्टीचा त्रास आहे, म्हणजे पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, कुठलाही, तो सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा, कारण त्यानुसारच आपण एक्सरसाइजचा व्हिडिओ बनवत जाऊ, कारण तुम्हाला पण तशा एक्सरसाइज तुम्ही करू शकता म्हणून. तर मग चला, इथे आपल्याला सगळ्यात पहिला आपण इथे वॉर्मअप करून घेणार आहोत. तर आपण आपल्या मानेपासून स्टार्ट करूया. दोन्ही हात कमरेवरती. इथे तुम्हाला काय करायचंय, श्वास घ्यायचाय मानवरती, श्वास सोडत मान खाली, तुमची चीन तुमच्या इथे गळ्याला टच करायची. असं तुम्हाला कंटिन्यू 5-10 वेळा करायचंय. मी तुम्हाला इथे 5 वेळा करून दाखवते. 3 4 5 असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. आता त्यानंतर काय करायचंय, मान हळूहळू खाली ड्रॉप करायची, जेवढी होते तेवढीच, स्वतःहून खाली जायचं नाही, फक्त मानेला ड्रॉप करायचंय. तुमचा कान तुमच्या इथे शोल्डरला टच करायचा प्रयत्न करायचा आहे, शोल्डर तिथेच ठेवायचे. इथे तुम्हाला होल्ड राहायचंय, 10 वेळा काउंट करायचंय, होल्ड राहायचंय. हळूहळू पुन्हा मानवरती, इथे पण तुम्हाला श्वास घ्यायचाय, श्वास सोडत हळूहळू डाव्या साईडला होल्ड राहणार आहात तुम्ही. इथे 10 मिनिटं का सॉरी 10 वेळा काउंट करायचं आहे. पुन्हा इथे रिलॅक्स. आता इथे आपल्याला नेक रोटेशन करायचं आहे. श्वास घ्यायचा, हळूहळू श्वास सोडत खाली. आता इथे तुम्ही क्लॉकवाईज केलं, त्यानंतर तुम्हाला अँटी क्लॉकवाईज करायचंय, उलट्या बाजूने करायचंय. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला ह्याचं 10-10 वेळा करून किंवा 5-5 वेळा केलं ना क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज तरीही चालेल. आता त्यानंतर इथे काय करायचंय, दोन्ही हात तुमच्या मांड्यांवरती ठेवायचे आणि तुमच्या शोल्डरला रोटेट करायचंय हळूहळू. 1 2, इथे तुम्ही तुमची नॉर्मल ब्रिदिंग ठेवू शकता. असं तुम्हाला 5 वेळा, आता मी इथे तुम्हाला 5 वेळा दाखवते, पण तुम्हाला पूर्ण 10 वेळा करायचं. आता त्यानंतर उलट्या बाजूने करायचंय, विरुद्ध दिशेने 5 वेळा, हळूहळू करा. आता हा वॉर्मअप झाला की त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात इथे कमरेवरती ठेवायचे आणि हिपला रोटेट करायचंय. 1 2 3 4 5. आता इथे क्लॉकवाईज तुम्ही 10 वेळा केलं, आता तुम्हाला पुन्हा अँटी क्लॉकवाईज 10 वेळा. 5 4 3 2 1. आता तुम्ही हे झालं की आता तुम्हाला नी रोटेशन करायचं आहे, म्हणजे आपल्या गुडघ्यांना रोटेट करायचं आहे. आता ज्या लोकांना जास्त गुडघेदुखी आहे त्यांनी आपल्या गुडघ्याला रोटेट करायचं नाहीये, त्यांनी फक्त असं असं केलं तरीही चालेल. 1 2 हे केलं तरीही चालेल. आता इथे दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवरती ठेवायचे. 1 2 3 4 5. आता इथे तुम्हाला 10 वेळा करायचे क्लॉकवाईज, त्यानंतर उलट्या बाजूने पुन्हा 10 वेळा. 4 3 2 1. आता ही एक झालं. आता नी रोटेशन झालं की त्यानंतर हँड रोटेशन. दोन्ही हात समोर ठेवायचे किंवा दोन्ही हाताने जमत नाही तर सिंगल ठेवा. तुमचा डावा हात तुम्हाला इथे राईट चेस्टवरती ठेवायचा आणि राईट हँड रोटेट क्लॉकवाईज 10 वेळा, पूर्ण 10 वेळा. यामुळे तुमच्या हातावरचा पाठीवरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. आता इथे तुम्ही 10 वेळा केलात की त्यानंतर उलट्या बाजूने करायचं 10 वेळा. हात पूर्ण सरळ ठेवा आणि हळूहळू रोटेट करा. त्यानंतर अपोजिट साईडला पण सेम त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं. 1 2 3 4 5. इथं असं तुम्हाला 10 वेळा, पुन्हा अँटी क्लॉकवाईज 10 वेळा, असं पूर्ण एक सेट मारून घ्यायचंय. आता ह्या सगळ्या ज्या तुम्हाला तुमच्या बॉडीला जरा चांगलं फ्रेंड्स वॉर्म करून घ्यायचंय 5 मिनिटं, कारण तुमची ज्या वेळेला बॉडी तयार होणार, ॲक्टिव्ह होणार एक्सरसाइजला, सगळ्या एक्सरसाइज आहेत ना ह्या व्यवस्थित होतील, शरीर थोडं हलकं होईल. आता इथे आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये आपल्याला गॅप ठेवायचा आहे, 3 फुट एवढा गॅप ठेवा. या एक्सरसाइज मध्ये ना तुमचा पूर्ण बेली फॅट पूर्ण कमी होणार आहे. कमरेचा, पोटाचा जो घेर आलेला आहे ना तो पूर्ण कमी होणार आहे. दोन्ही हात इथे वरती, इथे श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली. 1, पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईडला, पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत डाव्या साईडला, पुन्हा वरती, पुन्हा समोर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं तुम्हाला पूर्ण 20 वेळा काउंट करायचं आहे आणि याचे 3 सेट मारायचे आहेत. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये थोडं अंतर ठेवा आपल्या शोल्डर एवढं, आणि इथे दोन्ही हात ना इथे डोक्याच्या इथे फक्त साईडला टच करून ठेवायचे, बॉडी एकदम सरळ. आता इथे तुम्हाला डावा पाय वरती उचलायचं आहे, 1, त्यानंतर उजवा, 2 3 4. नॉर्मल ब्रिदिंग ठेवा, तोंडावाटे श्वास सोडत राहा. 5 6 7 8 9 10 10 असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे आणि 3 सेट मारायचे आहेत. ह्या एक्सरसाइजमुळे ना फ्रेंड्स पूर्ण कमरेचा, मांड्यांवरची चरबी कमी होते, पोटावरचा फॅट कमी होतो. खूप छान एक्सरसाइज आहे, नक्की करा, 3 सेट मारा. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. इथे तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये सेम शोल्डर एवढं तुम्हाला अंतर ठेवायचं आहे.
आणि दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे आहेत. हात आहेत ना पूर्ण वरती ठेवायचे सरळ आणि उजवा पाय वरती उचलायचा, श्वास सोडायचा. श्वास घेतला, श्वास सोडायचा. हात खाली येणार तेव्हा श्वास सोडून द्यायचा. 2 3 4 5 6 7 8 9 10 10. 20 वेळा काउंट करायचे, 3 सेट मारायचे. ही पण एक्सरसाइज खूप छान आहे. यामुळे ना तुम्ही तुमच्या मांड्या, तुमचे पाय, तुमचं पोट, कमरेची चरबी, पाठीमागे हिप्सवरची चरबी, हातावरची चरबी कमी होणार आहे. ही सुद्धा एक्सरसाइज खूप छान आहे. 3 सेट मारा. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आता इथे तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडा गॅप ठेवा आणि इथे दोन्ही हात आहेत ना पूर्ण वरती, म्हणजे पूर्ण तुम्हाला पाठीमागे बघायचंय असं. 1, श्वास घेतला, श्वास सोडत तुमच्या पायांच्या अंगठ्याला तुम्हाला टच करायचं. 2 3 4 5 6 7 8 9 10. इथे तुम्हाला फ्रेंड्स पूर्ण खाली जाताना पाठ आणि कंबर सरळच ठेवायचे, अशी वाकवत तुम्हाला घेऊन जायची नाही. जशी तुमची बॉडी आहे ना तशीच बघा. 1 2 असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचे, 3 सेट मारायचे. आता इथे शेवटला ही जी आपण एक्सरसाइज केली ना यामुळे पूर्ण तुमचं पोट कमी होणार आहे. फक्त 8 दिवस करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला काय रिझल्ट दिसला. 100% तुम्हाला फरक दिसणार आहे फ्रेंड्स, फक्त रेग्युलरली कंटिन्यू करत राहा. आता इथे नेक्स्ट आपण काय करणार आहोत, आपल्याला ना आपल्या दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचं आहे. 3 फूट एवढं ठेवा. आता इथे तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला ना तुमच्या उजव्या पायाला टच करायचे, पाय जवळ घेऊन यायचंय. 1, पुन्हा इथे गेला की इथे तुम्हाला डाव्या साईडला पाय जवळ घेऊन यायचे. 2, वरती उठायचंय. 3 4 5, जेवढा पाय तुम्ही घेऊन जाऊ शकता ना तेवढं घेऊन जायचंय. 6 7 8 9 10 10 असं तुम्हाला याचे 3 सेट मारायचे आहे. खूप छान एक्सरसाइज आहे, यामध्ये तुम्हाला जास्त घाम सुद्धा येणार आहे. And relax. आता ह्या सगळ्या आपल्या स्टँडिंग एक्सरसाइज झालेल्या आहेत, 3-3 सेट मारा. आता इथे ना आपण खाली बसून काही एक्सरसाइज पाहूया. ह्या पण खूप इझी आहे, तुम्ही आरामशीर करणार आहात.
आता इथे खाली बसायचंय व्यवस्थित. ह्या ज्या खाली बसून एक्सरसाइज दाखवणार आहे ना, ह्या जरी तुम्ही एक्सरसाइज केलात ना तरीही तुम्हाला फरक दिसणार आहे फ्रेंड्स, नक्की करा. आता इथे तुम्हाला मी 10चं काउंटिंग करून दाखवते. इथे दोन्ही पाय तुम्हाला ओपन करायचे आहेत. या एक्सरसाइजमुळे ना फ्रेंड्स माझ्या क्लासमध्ये खूप जणांचा पोटावरचा फॅट कमी झालेला आहे. कारण माझ्या क्लासमध्ये ना खूप जास्त एजचे म्हणजे खूप जास्त एजच्या महिला आहेत, म्हणजे जवळजवळ 80 ह्या वय असलेल्या सुद्धा महिला माझ्या क्लासमध्ये येतात, 70, 60, 80. त्यामुळे तुम्ही जर तुमचं जर सुद्धा हे वय असेल तरीही तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. फक्त सुरुवातीला हळूहळू करा. मी सुरुवातीला फक्त हळूहळूच काउंटिंग देते, नंतर त्यांचा स्पीड वाढवते बॉडीला सवय झाल्यावरतीच. तर आता इथे तुम्हाला काय करायचंय, चक्की चलावासन खूप छान एक्सरसाइज आहे. यामुळे ना तुम्ही तुमच्या पूर्ण पोटावरचा फॅट कमी करू शकता. तुम्हाला इथे दोन्ही हात इंटरलॉक करायचे, श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली. 1 क्लॉकवाईज करायचंय, 2 3, जेवढं पुढे जाऊ शकता ना हात पुढे घेऊन तेवढं तुम्हाला पुढे जायचंय. असं तुम्हाला 10 वेळा क्लॉकवाईज करायचं आहे. आता इथे आपण विरुद्ध दिशेने करणार आहोत, डाव्या साईडून. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 2 3. ह्यामुळे ना तुम्ही तुमचं कितीही पोट पुढे असू दे फ्रेंड्स, ते नक्की कमी होतं. नक्की करून बघा. खाली बसल्या बसल्या एकदम आरामशीर करायचंय, काहीही एवढं तुम्हाला कठीण वाटणार नाहीये. सुरुवातीला थोडं बॉडी टाईट असल्यामुळे थोडा त्रास होऊ शकतो, हात पुढे जाणार नाही, पण ज्या वेळेला सवय होईल ना त्यावेळेला तुमचे हात बरोबर एकदम तुम्ही बॉडी तुमची स्ट्रेचिंग व्यवस्थित होणार आहे. आता ही एक्सरसाइज तुम्ही एक सेट मारलात, अजून 3 सेट मारायचे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खूप इझी आहे, आरामशीर करणार आहात. डावा पाय फोल्ड करायचा आहे आणि उजवा पाय तसाच ठेवायचा आहे, जसा आहे तसाच ओपन. आता इथे तुम्हाला काय करायचंय, तुमच्या अंगठ्याला तुम्हाला पकडायचंय, व्यवस्थित पकडा आणि तुमचा डावा हात तुम्हाला श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1 2. बघा किती इझी आहे, काहीच करायचं नाहीये. श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे, 10 वेळा करा. तुम्हाला इथे याचे 3 सेट मारायचे, असं तुम्हाला पूर्ण करायचंय. यामुळे ना पूर्ण हा भाग बघा पूर्ण स्ट्रेच होतो. जेवढा हात सरळ ठेवाल ना तेवढे तुमची स्ट्रेचिंग त्या तुमच्या कमरेपासून येणार आहे आणि इथे तुम्हाला रिलॅक्स व्हायचं. आता तुम्हाला सेम आपल्याला अपोजिट साईडला पण त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. व्यवस्थित अंगठा पकडून घ्यायचा आहे, श्वास घ्यायचा, हात ट्राय करा की कानापासून आला पाहिजे आणि पूर्ण सरळ. अगदीच तुम्हाला खाली वाकता येत नाहीये ना, एवढं केलात ना तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण हात सरळ ठेवा. 1, श्वास घेतला, तोंडावाटे श्वास सोडत राहायचंय, त्यामुळे बॉडी जास्त थकल्यासारखी वाटणार नाहीये.
असं तुम्हाला पूर्ण 10 वेळा काउंट करायचे आणि 3 सेट मारायचे. एक सेट मारलात की बॉडी थोडा वेळ रिलॅक्स करा अँड रिलॅक्स. आता इथे तुम्हाला ह्या 2 एक्सरसाइज झाल्या की अजून एक एक्सरसाइज दाखवते. पाय आहेत ना तुम्हाला सरळ ठेवायचे, सरळ ठेवा. आता बघा पाठीमागे जर तुम्हाला जर वाटतंय की सपोर्ट घ्यावा भिंतीचा, तर थोडा तुम्ही सपोर्ट घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाहीये. आता तुम्हाला सरळ ठेवायचे, तुम्हाला असं व्यवस्थित इथे दंडासनमध्ये बसायचे, पाय वगैरे एकदम सरळ ठेवायचे, स्ट्रेच करून, कंबर पाठ सरळ. आणि इथे तुम्हाला काय करायचं, यामुळे तुमच्या हातावरचा फॅट, पोटावरचा फॅट, पूर्ण पाठीमागे बॅक साईडचा, म्हणजे खाली बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही तुमच्या शरीरावरची चरबी कमी करू शकता. पण तुम्ही काय करता, एक दिवस करता, 2 दिवस करत नाही, 3 दिवस करता आणि मग तुम्ही बोलता की माझं वजन कमी होत नाही, चरबी कमी होत नाही. कंटिन्युअली करत राहा, होणार आहे. शरीराला सवय होऊ द्या सगळ्या एक्सरसाइजची, शरीरावरची चरबी तुमची ताण तिला खेचली जाऊ द्या, त्यामुळेच तर तुमची चरबी हळूहळू कमी व्हायला मदत होईल. जर एक्सरसाइज तुम्ही केलीच नाही तर तुम्हाला रिझल्ट कसा दिसणार? त्यामुळे स्वतःच्या खाण्यापिण्याकडे आणि एक्सरसाइजकडे लक्ष ठेवा. तुम्ही तुमचं वजन कितीही असू दे कमी करू शकता. वेळ द्या बॉडीला. इथे दोन्ही हात वरती, श्वास घेतला, श्वास सोडत दोन्ही हात तुमच्या अंगठ्याला टच करायचं. असं तुम्हाला पूर्ण 20 वेळा काउंट करायचंय. पूर्ण खाली जायचंय, जेवढं जाऊ शकता तेवढंच. आता बघा इथपर्यंत गेलात ना सुरुवातीला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये. ज्यावेळेला तुम्ही खाली जाता ना पूर्ण प्रेशर आहे ना हा तुमचा पोटावरती येतो, दाब येतो, त्यामुळेच पोटावरचा फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. असं तुम्हाला करायचंय. याचे 3 सेट मारा. खूप छान आहेत एक्सरसाइज फ्रेंड, आरामशीर करणार आहात. आता इथे आपण काय करणार आहोत, बटरफ्लाय. काय करायचंय, तुमचा उजवा पाय ना जवळ घेऊन यायचाय, त्यानंतर डावा पाय, दोन्ही पायांना तुमचे तळवे एकमेकाला टच करायचे आहेत. आता काही लोकांचे पाय एकदम पुढे असणार आहेत, म्हणजे ज्यांचं पोट खूप पुढे आहे किंवा पायांची चांगली व्यवस्थित म्हणजे फ्लेक्सिबल नाही आहेत, तर काय होतं की बऱ्याच वेळेला पाय ना पाठी येत नाही, पुढेच येतात. जर इथेपर्यंत येत आहेत ना चालेल, इथूनच तुम्हाला असं असं करायचंय, अपडाऊन करायचंय. आणि ज्यांचे पाय पाठीमागे येत आहेत त्यांनी दोन्ही हात तुमच्या पायांखाली ठेवायचे, कंबर पाठ सरळ, पोक काढून बसू नका, कारण तुमचं जसं तुम्ही बॉडीचं स्ट्रक्चर ठेवणार आहात तशीच तुमची बॉडी हळूहळू वळणार आहे. जर असे राहिलात तर असंच करून तुम्ही एक्सरसाइज कराल, त्यामुळे सवय करा पाठीला कमरेला सरळ ठेवायचं. आणि इथे तुम्हाला पूर्ण 100 वेळा असं अपडाऊन करायचं आहे. आता तुम्हाला इथे काय करायचं, एकदम इझी आहे, काहीही कठीण नाही आहे, एकदम आरामशीर करणार आहात. सरळ ठेवायचं. इथे तुम्हाला डीप श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली, दोन्ही तुम्हाला तुमचे कोपरे खाली टच करायचे. श्वास घेत वरती उठला, पुन्हा श्वास सोडत खाली.
असं पूर्ण 20 वेळा करायचंय. यामुळे सुद्धा पोटावरचा फॅट कमी होणार आहे, पोटावरती दाब येणार आहे. बघा खूप इझी आहे, एकदम खाली बसल्या बसल्या तुम्ही आरामशीर करणार आहात. काहीही तुम्हाला कुठे उड्या मारायच्या नाहीये, जंप करायचे नाहीये, काहीही नाहीये. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचे, 3 सेट मारायचे आहेत. तुम्ही 8 दिवस ह्या सगळ्या एक्सरसाइजचे 3-3 सेट मारा, कंटिन्युअली एक्सरसाइज करा आणि मला रिझल्ट 8 दिवसानंतर सांगा की काय फरक वाटतोय तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये. आता इथे आपल्या बसून सगळ्या एक्सरसाइज झालेल्या आहेत. आता आपण पाठीवरती झोपून एक एक्सरसाइज पाहणार आहोत आणि पोटावरती, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पाठीला आणि कमरेला आराम मिळणार आहे. ह्या ज्या 2 एक्सरसाइज दाखवणार आहे ना, या एक्सरसाइज करून सुद्धा तुम्ही तुमच्या पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा आणि तुमचे जे काही आजार आहेत म्हणजे कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी ती सुद्धा बरी होणार आहे. रेग्युलरली केलात ना तुम्हाला डॉक्टरकडे जायची सुद्धा गरज नाही. कारण माझ्या क्लासमध्ये एक महिला अशी होती ना फ्रेंड्स की जिला म्हणजे ती खाली बसूच शकत नव्हती. ती म्हणजे वॉशरूमला सुद्धा खाली बसायची नाही. तर ती त्यामध्ये सुद्धा त्यांनी कमवून म्हणजे बाथरूम होता त्यांच्या त्या वेगळा सेपरेट त्यांनी बांधून घेतला, कारण त्यांना खाली बसता येत नव्हतं. पण त्या ज्यावेळेला योगा क्लासमध्ये यायला लागल्या त्यावेळेला 3 महिन्यानंतर त्या खाली बसून मलासनमध्ये बसतात, खाली बसून चक्की चलावा सगळे आसन करतात आणि त्या एवढ्या खुश होत्या की त्यांनी घरी सुद्धा त्या खाली बसूनच जेवायला त्यांनी सुरुवात केली. आता त्या इझिली खाली बसू शकतात, त्यांना कसलाही सपोर्ट लागत नाही. जर तुम्ही सुद्धा केलं तर तुम्ही सुद्धा व्यवस्थित खाली बसून एक्सरसाइज करणार आहात. तर आता इथे आपण पाठीवरती झोपूया. झोपताना तुम्हाला डाव्या साईडूनच पाठीवरती झोपायचं आहे. आता इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचे दोन्ही पाय आहेत ना फोल्ड करायचे आणि जवळ घेऊन यायचे. आता जर तुम्हाला इथे तुम्हाला पायाला जर हात पोचतायत पकडायला तर तुम्हाला इथे पूर्ण पकडून ठेवायचा आहे. आणि समजा पोचत नाहीयेत तुमचे हात पूर्णपणे तर काय करा, इथे खाली ठेवले तरीही चालतील. आणि तुम्हाला दोन्ही पायांमध्ये तुमच्या शोल्डर एवढं अंतर ठेवायचंय. हळूहळू इथे श्वासावरती लक्ष ठेवायचं आहे. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास घेतच तुम्हाला तुमचा पूर्ण कमरेचा पाठीमागे हिप्सवरचा भाग वरती उचलायचा आहे. आता काय होईल की तुम्ही व्यवस्थित तुम्हाला वरती उचलता येणार नाही तर काय करा, हाताचा असा सपोर्ट घ्या आणि तुम्ही वरती उठू शकता. हात खाली ठेवले तरीही चालतील किंवा कमरे खाली ठेवले तरीही चालतील. आणि इथे तुम्हाला होल्ड राहायचंय, पूर्ण होल्ड राहायचंय, पोटाचा भाग आतमध्ये स्ट्रेच करायचंय. जेवढा वेळ तुम्ही होल्ड राहू शकता ना तेवढा वेळ तुम्हाला होल्ड राहायचा आहे. आणि हळूहळू खाली. ही जी आपण एक्सरसाइज करतोय ना ही तुम्हाला 4 वेळा करायची आहे. म्हणजे वरती जायचंय आणि होल्ड राहायचंय, जेवढं जाऊ शकता तेवढं तुम्हाला जायचंय आणि होल्ड राहायचंय. तुमची इथे चीन तुमच्या इथे गळ्याला टच झाली पाहिजे.
होल्ड. पूर्ण कमरेचा पाठीमागून हिप्सवरचा भाग फॅट कमी होणार आहे. अँड रिलॅक्स. पोटाचा भाग आतमध्ये स्ट्रेच करायचा आहे, त्यामुळे पोटावरची चरबी सुद्धा कमी होणार आहे. झोपायचे, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे तुम्हाला आणि तुमचे दोन्ही हात आहेत ना तुम्हाला इथे तुमच्या चेस्टच्या बाजूला, तुमच्या छातीच्या बाजूला ठेवायचे, डोकं खाली ठेवायचे. भुजंगासन करणार आहोत. श्वास घ्यायचे, श्वास घेतच वरती उठायचे. वरती गेलात की श्वास सोडून द्यायचा आहे आणि इथे तुमची नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे. आता इथे बघा, इथे तुम्हाला जर कंबरदुखी असेल, पाठदुखी असेल तर काय करा, तुम्हाला पूर्ण पाठीमागे असं बेंड व्हायचं नाहीये, समोर बघायचंय, नजर समोर, हात हलकेसे थोडेसे वाकवायचे आहेत आपल्या एल्बो मधून आणि समोर बघायचंय. आता जे लोकांचे पाठीला काही पाठीला त्रास नाहीये, कमरेला त्रास नाही, त्यांनी काय करायचंय, पाठीमागे बघायचंय आणि इथे होल्ड राहायचंय. 20 वेळा काउंट करायचंय, होल्ड राहायचंय. आता यामुळे ना फ्रेंड्स तुम्ही तुमच्या पोटावरची चरबी कमी करणारच आहात, पण तुमच्या चेस्टवरचे, तुमच्या दंड, तुमच्या हातावरची तुमचा जो काही फॅट आहे तो कमी होणार आहे. ज्या लोकांना थायरॉइड आहे तो सुद्धा कमी होणार आहे. आता इथे श्वास घेतच तुम्हाला खाली यायचंय, बॉडी रिलॅक्स करायची आणि ह्याच पोझिशनमध्ये तुम्हाला रिलॅक्स व्हायचंय. असं तुम्हाला 5 वेळा करायचंय भुजंगासन. त्यानंतर इथे तुम्हाला 2-3 मिनिटं शवासनमध्ये झोपायचं आहे. पूर्ण लक्ष श्वासावरती ठेवायचं, बॉडी पूर्ण लूज सोडायची आहे. सगळ्या एक्सरसाइज झाल्यावरती 5 मिनिटं जरी झोपलात ना असं तुम्ही ह्या पोझिशनमध्ये तरीही चालेल, तुम्हाला खूप छान आणि रिलॅक्स वाटणार आहे. आता त्यानंतर ते तुम्हाला
फ्रेंड्स खूप छान ह्या एक्सरसाइज आहेत, नक्की करा आणि मला कमेंट्स करा. आता ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्या, शवासनमध्ये थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करा आणि तुम्ही तुमच्याकडे जर वेळ असेल तर प्राणायाम सुद्धा करू शकता. तुम्हाला शांत बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत राहायचा आहे. खूप सारे मी तुम्हाला प्राणायामचे व्हिडिओ अगोदर सुद्धा चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला वेगळा सेपरेट पाहिजे असेल तर कमेंट्स नक्की करा. तर मग फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.